तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय वल्लभ शेठ बेनके, आदरणीय बेनके साहेबांच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवी जयंती निमित्ताने हा एक दिवसीय कीर्तन महोत्सव, साधू संतांचं पूजन, वस्त्रदान, अन्नदान या सगळ्या सेवेच्या दृष्टीला डोळ्यापुढे ठेवून आदरणीय या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके यांनी या पवित्र कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं. माझी नजर पुरत नाही तिथपर्यंत वारकरीच बसलेले आहेत. महाराज बाहेरही वारकरी, ते बघा तिकडे गाड्यांवर, काही गाड्यांवर बसलेत मला, काही तिकडे बसलेत आणि सगळ्यांच्या डोक्यात टोपी महाराज. एवढा वारकरी समुदाय या जिल्ह्यात पहिल्यांदाच एकत्र आलेला आहे. आणि म्हणून आपलं बेनके साहेबांवर प्रेम, आदरणीय अतुल शेठ यांच्यावर प्रेम आणि माझा जुन्नर तालुक्यात गावोगाव वारकरी आहे, ते या वारकऱ्याचं या रूपाने मला पूजन घडावं, सेवा घडावी याच उदात्त हेतूने त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सर्वांना एक सूचना आहे, सेवा संपली आहे, एक आमंत्रण आहे. जगद्गुरु तुकोबारायाला वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. मग जगद्गुरु तुकोबारायांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात साजरा व्हावा आणि म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि श्री क्षेत्र भंडारा डोंगर संस्थान देहू यांनी आपल्या जगद्गुरु तुकोबारायांचं गुरु घराणं ओतूर आहे. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितले कोण मालिकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण. आणि म्हणून आपल्याला बाबाजी चैतन्य महाराजांच्या दरबारात एक तुकोबारायांचा महामहोत्सव हवा. जर मुलगा चांगला निघाला तर बापाला आनंद होतो आणि शिष्य चांगला निघाला तर गुरुला आनंद होतो महाराज. आणि म्हणून तुकोबाराय रूपी शिष्य नुसते शिष्य नाही, जगद्गुरु झाले. आणि त्या जगद्गुरु तुकोबारायांना ज्यांनी मार्गदर्शन केलं, रामकृष्ण हरीसारखा महामंत्र दिला, ते आपलं ओतूर गाव आहे. आणि मग या ओतूर गावामध्ये तुकोबारायाचा तीनशे पंच्याहत्तरवा सदेह वैकुंठ गमन सोहळा साजरा व्हावा आणि म्हणून आपल्याला देहू संस्थान नारळ दिले. आणि आपल्याला अठरा मे ते पंचवीस मे येणाऱ्या उन्हाळ्यात जेवढे गाथ्यात अभंग तेवढे वाचक, एका अभंगाला एक वाचक, असं पाच हजार वाचकांचं पारायण.
इथं आपल्याला उन्हाळ्यात करायचं ठरलेलं आहे. आयोजक समस्त जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, खेड तालुका, शिरूर, पारनेर, अकोला, संगमनेर, पुणेकर, मुंबई अशी सगळी मंडळी एकत्र येऊन हा आपल्याला उत्सव करायचा आहे. या उत्सवामध्ये पाच हजार वाचक, रोज कीर्तनाला पाचशे टाळकरी, रोज कीर्तनाला पंचवीस पखवाज आणि संध्याकाळी पहिल्या दिवसापासून पंचवीस हजार श्रोते, शेवटपर्यंत एक लाख लोकांचं नियोजन इथं करायचं ठरलंय ओतूरला. या उत्सव या उत्सवासाठी जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका भंडाऱ्या डोंगरावरून हेलिकॉप्टरने निघणार. या तिन्ही तालुक्याला प्रदक्षिणा करून हे हेलिकॉप्टर अठरा तारखेला आपला उत्सव सुरू होतोय अठरा मेला, तर सतरा मेला सकाळी आठ वाजता हेलिकॉप्टरने तुकोबारायांचं आगमन या ओतूर गावात आपल्या जुन्नर तालुक्यात होणार. देवाने त्यांना विमान पाठवलं, आपण हेलिकॉप्टर देऊ शकत नाही. मला दोघं तिघं मागं लागलेत आमच्या आमच्या दोघं तिघं मागं लागले की आम्ही हेलिकॉप्टर देतो, आम्ही हेलिकॉप्टर देतो. त्याचे यजमानही भेटलेत महाराज. आणि मग तुकोबाराय सतरा तारखेला तुकोबारायाच्या पादुका भंडाऱ्या डोंगरावरून इथं येतील आणि मग अठरा तारखेपासून पाच हजार वाचक, पाचशे टाळकरी, संध्याकाळी पंचवीस हजार लोकांचं नियोजन. या उत्सवासाठी आपल्याला रोज दोन संत संस्थान भेट द्यायला येणार आहे. एक दिवस निवृत्तीनाथ महाराज संस्थान, ज्ञानेश्वर महाराज संस्थान, सोपानदेव संस्थान, शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचे वंशज येणार आहे. सावता महाराज संस्थान, विठ्ठल रुक्मिणी पंढरपूर संस्थान, मुक्ताबाई संस्थान, सगळ्या संतांचे वंशज, कारण हे तुकोबारायचं गुरु घराणे आहे. रोज तुम्हाला एका संतांच्या वंशजाचं दर्शन होणार. तुम्ही कधी आरण भेटीला गेले नाही, पण सावता महाराज इथं दर्शन देणार आपल्याला. आणि ते येत असताना त्यांच्या पादुका घेऊन येणार आहे की जेणेकरून आपल्याला त्यांचं दर्शन घडल. फार महत्वाचा उत्सव हा होत आहे. आपण या उत्सवाला सर्वांनी हजर राहायचं. या सांगतो ना, सांगतो सांगतो. <laughs> विशेष म्हणजे आपल्या भारतामध्ये चार जगद्गुरु आहेत, तर त्यातले एक जगद्गुरु आपल्याला दर्शन देण्यासाठी येणार, ज्यांना केंद्र शासनाचं संरक्षण जातं, ते स्वतः येणार आहे. त्यांनी सुद्धा येण्याचं कबूल केलेलं आहे. महाराष्ट्रातले सगळे कीर्तनकार, सगळे प्रवचनकार, सगळी मंडळी येऊन जाणार आहे, पण याचं यजमानपद आपल्याकडे जुन्नर तालुक्याकडे. आपल्याला या उत्सवामध्ये रोज आमटी भाकरीचा नैवेद्य संध्याकाळी, सकाळून तीस गावाने भाकरी पाठवायची, एका गावाने दोन हजार, सकाळून साठ हजार भाकर आली पाहिजे, संध्याकाळून साठ हजार भाकरी. आणि रोज संध्याकाळी वेगळी आमटी, एक दिवस आण्याची आमटी, एक दिवस मांसवडी, मसाला वडी. <laughs> <laughs> एक दिवस शिंगोरी आमटी नगरची, एक दिवस शिपी आमटी राशींची, एक दिवस बाजार आमटी पंढरपूरची, वा एक दिवस महिपती महाराजांची आमटी, फार सुंदर बनवतात ते सुद्धा. अशा वेगळ्या वेगळ्या आमट्या, आमटीच्या वासा वासानेच लोक आले पाहिजे महाराज. वा, ओतूरला वारकरी संप्रदायाचा कुंभमेळाच भरला पाहिजे महाराज पुढच्या महिन्यात, पुढच्या वर्षी मे महिन्यात या उत्सवाला आपण बसायचंय. एका वाचकाला एक अभंग दिला जाणार आहे आणि आपल्याला त्या वाचकांनी शेवटच्या दिवशी एका मिनिटात गाथा पारायण करून याची नोंद जागतिक गिनीज बुकात करायची महाराज. एका मिनिटात एक अभंग वाचायचा. पाच हजार वाचकांनी म्हणजे पाच हजार वाचकांनी एका मिनिटात गाथा पारायण केलं. आतापर्यंत इतिहासात असं घडलेलं नाही, पण असं नियोजन आपल्याला हे आखायचं आहे. आता हा उत्सव येतोय उन्हाळ्यात, पण उन्हाळ्यात राहतोय ऊन. आता एवढी सावली कोण देईल? कारण आपल्याला जवळजवळ अर्धा किलोमीटरचा मंडप लागणार आहे महाराज. असं अर्धा किलोमीटर लांबी आणि रुंदीला भरपूर लांबलचक. मग याची सावली कोण देईल? तर जसं या कार्यक्रमाचं नियोजन चाललंय तसं आदरणीय या तालुक्याचे लाडके आमदार अतुल शेठ बेनके संघ यांनी सांगितलं की माझा वारकरी जुन्नर या पाच तालुक्यातून येणार आहे, सगळ्या संतांचे वंशज येणार आहेत. तुकोबाराय हेलिकॉप्टरने या गावात प्रथमच येऊ राहिले. तर या सगळ्या वारकऱ्याला मंडपाची सावली अतुल शेठ बेनके देणार. जरा जोरदार टाळ्या वाजवा. त्या टाळ्या बरंच काही सांगून जात्यात. तर या टाळ्यांनी आदरणीय अतुल शेठच्या या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. अतुल शेठ यांनी जर आपल्याला मंडपाची जबाबदारी घेतली तर मग गावगावच्या लोकांनी आता आपापल्या भागात काही मुंबईकर गडीत, काही पुणेकर आहेत, काही गावातही वसंतदार आहेत, तर सगळ्यांनी मोठं सहकार्य करायचंय. शेवटी एक लाख लोकांना पुरणपोळीचं नैवेद्य करायचं आपल्याला. एक लाख लोकांना पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक, काल्याची पंगत पुरणाच्याच पोळीची ठेवायची मला. गावरान तुपात हान सावल्या गुळवणी, गावरान तुपात पोळ्या खाऊ घालायच्या मला. वा, असं नियोजन राहील. आता इथं आदरणीय वळसे पाटीलही आहेत आणि दादाही आहेत. तर माझी विनंती, आपली जी सप्ताह समिती यांनी सगळ्यांकडे जायचं, या सगळ्यांकडे जायचं. शास्त्री महाराज, मुंबईची जबाबदारी तुमच्याकडे आहे. तुम्ही नुसते जॅकेट घालून गेले तरी कोट पाकिटच घेऊन येतात तिकडे. आणि अतुल शेठ बेनके यांनी सांगितलं की मी आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींना ओतूरला आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
फक्त आता त्यांना नुसतं आणू नका, त्यांना मग येताना जरा कांद्याला भाव घेऊन या, जरा दुधाला एक भाव घेऊन या, आमच्या शेतमालाला टोमॅटोला याला भाव घेऊन या, तर तेही नियोजन ते करतील. आता इथं आदरणीय वळसे पाटील आहेत, ते राज्य हलवणारी माणसं आहेत. तुम्ही दोन तीन माणसं जर माग चांगली बिलागली ना तर अख्ख्या भारतात असा सप्ताह होणार नाही असा सप्ताह आपल्या जुंद्री लोकांना करतो. या उत्सवासाठी इथं तुकोबाराय आठ दिवस येणार म्हणून सगळ्यांनी वेळ काढायचा पारायणाला, संगीत गाथा पारायण. हे वाघ काय म्हणते बघा ना बाळा, अरे तुम्ही काहीच ऐकलं नाही, ही कान कोकिळ आहे, तुम्हाला अशा चाली ऐकायला भेटणार. आणि चोवीस तास तुकाराम तुकाराम भजन ठेवायचे. पादुका आल्या का दहा गावांनी दोन तास भजन करायचं तुकाराम तुकाराम. आज झालेली दहा गावं परत नाही, कारण आपल्याला जवळजवळ एक हजार गाव जोडलं जाणार आहे. सहा सात तालुके आहेत ना आपल्याला. दहा गावांनी दोन तास भजन करायचं तुकाराम तुकाराम. ही दहा गाव बसली की दुसरी दहा गाव उभीच बघा, उभ्याने तुकाराम तुकाराम भजन चोवीस तास. म्हणून या उत्सवाला आपण सगळ्यांनी हजेरी लावायची आणि पुरतो पुरती बेनके परिवाराचं आणि आपलं प्रेम, आपला ऋणानुबंध असाच अतूट राहो ही तुकोबारायांच्या चरणी, बाबाजी चैतन्य महाराजांच्या चरणी प्रार्थना. सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. सगळ्यांनी हात वर करायचे, तुकाराम महाराजाचं भजन करायचं. तुकाराम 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 तुकाराम. बोला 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 बोला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. तुकाराम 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 सर्व वारकऱ्यांना विनंती की आदरणीय अतुल शेठ बेनके आपलं पूजन करणार आहे. फक्त अर्धा तास कोणी जागा सोडायची नाही. आपलं पूजन होईल आणि मग आपण प्रसाद घेऊन आपापल्या गावी मार्गस्थ व्हायचे. विठ्ठल जय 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 विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.